उमराणेतील चंदन झाडांवर चोरांचा डल्ला, पोलीस चौकी असूनही चोरीला आळा नाही, नागरिक संतप्त. गेल्या काही दिवसांपासून उमराणे गावात भुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट वाढत असून मोबाईल, मोटरसायकल, शेळ्या, पंप चोरीसारख्या घटनांनंतर आता चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या चंदनाच्या झाडांवर डल्ला मारायला सुरुवात केली आहे. काल गुरुवार दिनांक चोवीस जुलै रात्री भगवान पुंडलिक देवरे या शेतकऱ्याच्या शेतातील चंदनाचे झाड अज्ञात चोरट्यांनी कापून नेल्याची घटना घडली. उमराणे हे परिसरातील आठ ते दहा गावांचे दळणवळणाचे व व्यापारी केंद्र असून येथे आठवडी बाजारातही वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत. शेतकरी आणि नागरिकांनी वेळोवेळी या प्रकाराबाबत तक्रार करूनही काहीच फरक पडत नसल्याचे दिसून येत आहे. पोलीस चौकी आहे पण उपयोग नाही. उमराणे गावात पोलीस चौकी असूनही तिचा काहीही उपयोग होताना दिसत नाही. चौकीत केवळ मोजके कर्मचारी असल्याने गस्त वाढविणे किंवा चोऱ्यांवर नियंत्रण ठेवणे कठीण झाले. परिणामी चोरट्यांचेच फावत असून पोलीस यंत्रणा अकार्यक्षम ठरत आहे की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. पोलीस चौकी आहे खरी, पण तिथे काम कोण करतंय? चोरी थांबवण्याऐवजी वाढतेच आहे. चंदन झाडांच्या चोऱ्यांमुळे शेतकरी अस्वस्थ. या अगोदरही अनेक शेतकऱ्यांच्या चंदन झाडांवर डल्ला मारण्यात आला असून त्याची अवैध विक्री करणाऱ्या टोळ्या तालुक्यात सक्रिय असल्याचे बोलले जात आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.